बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा,
दोन हजार बावीस पासून
बंद करा, बंद करा,
करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
खडी केंद्र यशवंतवाडी कोळगावचे खडी केंद्र यशवंतवाडी कोळगावचे बेकायदेशीर खडी केंद्र
बंद करा. बंद करा.
यशवंतवाडी येथील आणि कोळगाव येथील पूजा स्टोन क्रेशर असेल, साई स्टोन क्रेशर असेल, या अ, अवैध खडी केंद्राच्या बाबतीत आम्ही गेली दोन वर्षापासून पाठपुरावा करतोय बंद करा म्हणून शासनाकडे. का आम्ही आठ दिवसापूर्वी मॅडमच्या शासकीय निवासस्थानासमोर आम्ही आंदोलन करणार असा इशा निवेदन दिलं होतं आणि आज आम्ही अ, शासकीय निवासस्थानासमोर ठिय्या पण केला आणि नंतर म, प्रशासनाला सहकार्य करण्याची विनंती केल्यानंतर प्रशासनासोबत आम्ही मॅडमची भेट घालून दिली पोलीस प्रशासनानं, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज आम्ही मॅडमसोबत अ, चर्चा झाल्यानंतर मॅडमनं काही आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. त्यांनी म्हणतायत कागदावर कारवाई केली आहे, पण प्रत्यक्षात कारवाई कुठलीही केलेली नाही. आणि सदर ते स्टोन क्रेशर मालकांना आणि मॅ- मॅ- मॅडम वाचवायचा प्रयत्न करताय, ह्याच्यामधून आम्हाला हे सिद्ध झालंय. आता आम्ही आणखीन त्यांची लेखी आम्ही त्यांना विनंती केली आहे, तुम- तुम्ही आम्हाला लेखी जोपर्यंत कायमस्वरूपी बंद केलंय तोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असं आम्ही या ठिकाणी आज भूमिका घेतलेली आहे.
काय चर्चा, नेमकं काय चर्चा झाली?
त्यांनी सांगितलं टेक्निकली गोष्टीवर आम्ही जीएसडी डिपार्टमेंट असेल, पीडब्ल्यू डी डिपार्टमेंट असेल, जी काय नुकसान झाले त्याचे सर्वे करू, त्याचं ते पंचनामे करू, ह्या सगळ्या गोष्टी ते टेक्निकल गोष्टीमध्ये कागदामध्ये फिरवण्याच्या ह्याच्यामध्ये ते वेळ घालणार आहेत आणि त्यांना जास्तीत जास्त वेळ कसा मिळेल त्यांचे पुरावे नष्ट करण्यासाठी खडी केंद्रवाल्याला वेळ कसा देता येईल जास्तीत जास्त, हेच हाच प्रयत्न मॅडमचा दिसून येतो. पूर्ण पूर्णपणे शासकीय नियमाला म, बगल देऊन आता त्याच्यातला एक तुम्हाला छोटासा उदाहरण दाखवतो. काल म- म- मंडळाधिकारी आणि तलाट्यांनी आमच्या गावात जाऊन पंचनामा केला आणि सील केलं म्हणून तसा रिपोर्ट मॅडमला दिलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी खालील पंचनाम्यावर सही करणारे यशवंतवाडी येथील रहिवासी असं त्याच्यामध्ये लिहून पंचनामा केलाय, पण अक्षरशः जे खाली सह्या करणारे जे लोक आहेत ते आमच्या गावातलेच नाही. ते बोगस पंचनामे करतात, बोगस कागदपत्र तयार करतात आणि इथं संबंधित जे तलाठी असतील, जे मंडळ अधिकारी असतील, इथे त्यांनी त्यांचा कारभार आहे.
हा व्हिडिओ केला.
आणि हे प्रत्येक प्रत्येक म्हणजे तलाठी ते पार जिल्हाधिकारी कार्यालय हे सगळं मॅनेज कार्यालय आहे.